असलेल्या शहरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. कचरा उचलणाऱ्या कंपनीचे 13 महिन्याचे 14 कोटी थकल्यानं कचरा उचलणं आठवड्याभरापासून बंद झालंय, ज्यामुळे परभणीकरांच्या जीवाशी खेळ होतोय. परभणी शहरामध्ये ठिकठिकाणी गल्लीबोळामध्ये, चौका चौकामध्ये कचराच कचरा पाहायला मिळतोय. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कचरा साठल्यानं दुर्गंधी पसरून शहरवासियांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे परभणीला वाली कोणी उरलाय का असा प्रश्न उपस्थित झालाय. याच सगळ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
परभणी शहरातील खड्ड्यांमुळे जगात जर्मनी खड्ड्यात parbhani म्हणण्याची वेळ परभणीकरांवर आली आणि आता त्यात भर पडली आहे ती कचऱ्याची. कारण मागच्या 8 दिवसापासून परभणी शहर अक्षरशः कचऱ्यामध्ये सापडलंय. कारण ज्या कचरा उचलणाऱ्या एजन्सीला मनपानं कंत्राट दिलं होतं त्याचं 13 महिन्याचं 14 कोटी रुपयांचं बिल जे आहे ते महानगरपालिकेकडे थकीत आहे आणि त्यामुळे आपण बघू शकतो परभणी शहरातील प्रत्येक चौका चौकात, गल्ली गल्लीमध्ये ठिकठिकाणी कचरा पाहायला मिळतोय. परभणी शहराचे मनपा आयुक्त nitin narvekar यांच्याशी 2 वेळेला आम्ही संपर्क केला की त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय बाजू आहे, मात्र त्यांनी संपर्क फोन उचलला नाही, त्यांनी त्यांची बाजू सांगितली नाही. परभणीकरांना कोणी वाली आहे का नाही असा प्रश्न या कचऱ्याच्या आणि इतर समस्येच्या निमित्तानं उपस्थित केला जातो. pankaj kirsagar, ABP Majha, Parbhani.